देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी. तेणे मुक्ती सारी, तेणे मुक्ती सारी, सारी गेल्या हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. पुण्याची गणना, पुण्याची गणना कोण करी, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. असोनी संसारी जीवे वेगुकारी, असोनी संसारी जीवे वेगुकारी, वेदशास्त्र उभारी, वेदशास्त्र उभारी, काय रचना हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची पुणे. रामकृष्ण हरी. माझ्या सर्व महिला मंडळाच्या बायकांकडून सर्व भक्तांना, विठ्ठलाच्या सर्व भक्तांना खूप शुभेच्छा.
आषाढी एकादशी या निमित्त आमच्या गुरु रोहिणी जोशी यांच्या सर्व विद्यार्थिनींनी जवळजवळ सुमारे अडीचशे विद्यार्थी इथे एकत्र येऊन आज आम्ही हरिपाठ करत आहोत आणि खूप अतिशय आनंद झाला हा हरिपाठ करताना. त्यात रिंगण, पावली सगळ्याचा आनंद सर्व महिलांनी अतिशय सुंदर प्रकारे घेतलेला आहे. त्यामुळे सगळ्यांचे खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा सगळ्यांना एकादशी.
नमस्कार, मी कीर्तिदा काटकर. गेल्या दहा वर्षापासून आपण इथे लक्षिका हॉलमध्ये दिंडीचा कार्यक्रम करतो. आषाढी एकादशी निमित्त वेगवेगळ्या रागावरती आधारित असे हरिपाठ म्हटले जातात. आमच्या गुरु सौ रोहिणी जोशी आणि मनीषा जोशी यांनी शिकवल्याप्रमाणे सर्व नाशिकच्या विविध भागातले सर्वजण एकत्र येतात आणि हरिपाठाचा आस्वाद घेतात. यामध्ये आज सुरुवातीला अतिशय शिस्तबद्ध रीतीने दिंडी दिंडी काढण्यात आली. छोटीच दिंडी होती आणि वयो वयाप्रमाणे सगळ्यांना पंढरपूरला जाणं शक्य नाही, त्याच्यामुळे आम्ही इथे राहूनच पंढरपुराच्या विठुरायाची सगळ्यांनी आळवणी केली. आणि यामध्ये अगदी लहान मुलांपासून विठ्ठल रुक्माई बनून आले होते. महिलांनी काही तसे वेश केले होते आणि टाळ, मृदुंग, पेटी, तबला याच्या ताशामध्ये आज पूर्ण हरिपाठ झाला. आणि त्यानंतर एक रिंगण करण्यात आलं आणि सगळ्यांनी खूप छान प्रकारे आस्वाद घेतला. पर्यावरणपूरक ही आजच्या आषाढी एकादशीचं आम्ही लक्षिकाला सगळ्या नाशिककरांनी मिळून केले. तर दरवर्षी हा आपला कार्यक्रम होतो. तुम्ही अशाच आज जशा तीनशेपेक्षा जास्त महिला आल्या तशा सगळ्यांनी यावं अशी सर्व संयोजकांकडे कडनं.